दहा किलो गांजासह एकाला अटक करण्यात virar पोलिसांच्या गुन्हे प्रकटीकरण शाखेला यश मिळालं आहे. विकास मोर्या वयवर्षे 26 असे अटक केलेल्या आरोपीचे नाव असून तो मूळचा उत्तर प्रदेश राज्यातील आहे. पोलिसांनी आरोपीकडून एकूण 10 किलो वजनाचा गांजा अंमली पदार्थ ज्याची बाजारभाव किंमत 2 लाख रुपये एवढी आहे असा मुद्देमाल जप्त करून आरोपीला बेड्या ठोकल्या. virar पोलीस ठाण्यात NDPS कलम 8क आणि 20ब प्रमाणे अंमली पदार्थाची तस्करी करणे असा गुन्हा दाखल झाला असून पोलीस हा गांजा कुठे आणि कोणाला विक्री करण्यात येत होता याचा सखोल तपास करत आहेत.
आपण त्याला पहिल्यांदाच अटक त्याला केलेली आहे. त्याच्याविषयी आपल्याला काही फारशी माहिती नाही आहे, परंतु आता आपण त्याची माहिती हळूहळू कलेक्ट करू. याच्यावरती इतर पोलीस स्टेशनला कोणते गुन्हे आहेत का दाखल आणि तो इतर कुठल्या गुन्ह्यामध्ये वॉन्टेड आहेत का, ही माहिती आपल्याला अजून उपलब्ध नाही, तर ती लवकरात लवकर आम्ही माहिती घेऊ.